नमस्कार भावांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. तर दिवसभराच्या झोपा काढून मित्रांनो, तर चला म्हटलं बाहेर जाऊ. बाहेर गेल्यानंतर दुकानात मित्र बसलेले होते, मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांचे चालले होते लहानपणाच्या गोष्टी, तर मी पण त्यांच्यामध्ये सामील झालो. तर त्यांच्या लहानपणाच्या गोष्टी ऐकून मला माझ्या शाळेतल्या गोष्टी आठवल्या. तर मग मी असा विचार केला का चला म्हटलं शाळेतच जाऊ आणि शाळा पण दाखवू तुम्हाला. तर मग थोडं बाहेर गेल्यानंतर एकदम भारी व्ह्यू वाटला की चला दाखवूया यांना पण. तर एकच नंबर व्ह्यू आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही शाळेचा बाहेरचा. तर ही आमच्या गावची शाळेची पाटी आहे आणि हे शाळेचा नकाशा आहे. आणि मी शाळेमध्ये एंटर केल्यानंतर लय भारी वाटत होतं. तर ही शाळा खूपच जणांच्या आठवणीतील शाळा आहे. तर या जिल्हा परिषदेच्या शाळेकडे बघून खूप साऱ्या आठवणी या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या होत्या. तर भावांनो, मी माझ्या जीवनातील लहानपणाचे 7 वर्षे या शाळेमध्ये घालवले होते. तर या शाळेमध्ये खूप मजा मस्ती केली होती. या वर्गांमध्ये आम्ही मित्र एकमेकांना हाणायचो, मारायचो. तर खूपच मजा मस्ती करून ते दिवस निघून गेले मित्रांनो. तर ही शाळा अजून पण तशीच आहे. तर कशी वाटते तुम्हाला ही मराठी शाळा आणि तुम्ही बालपण कोणत्या शाळेत घालवले हे नक्की कमेंट करून सांगा. आणि या शाळेसाठी एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा असेच नवीन एका चांगल्या व्हिडिओमध्ये.